भारतीय सैन्य दलातील शिस्त व एकता निवृत्तीनंतरही कायम ठेवा, लेफ्टनंट जनरल DC Kushwaha यांचं वक्तव्य. सीमेवरील सैनिकांमुळे सर्व भारतीय सुरक्षित, नामदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. महाडमधील सैनिक कॅन्टीनचं उद्घाटन. भारतीय सैन्य दलाचं वैशिष्ट्य हे शिस्त आणि एकता आहे. हीच एकता आणि शिस्त सैनिकांनी निवृत्तीनंतरही कायम ठेवावी. त्यामुळे आपण ज्या समाजात राहतो त्या समाजात वेगळी छाप व ओळख निर्माण होईल. सैनिकी वेशातील तरुणांचा जोश पाहून देशाचं भवितव्य उज्ज्वल असल्याचा आनंद आहे, असं प्रतिपादन लेफ्टनंट जनरल कुशवाह यांनी महाडमधील सैनिक कॅन्टीनच्या उद्घाटन प्रसंगी केलं. महाड येथील सैनिक कॅन्टीनचं उद्घाटन रोहयो मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, लेफ्टनंट जनरल DC Kushwaha यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी लेफ्टनंट जनरल राहुल बैजनाथ माने, तहसीलदार महेश शितोळे, ब्रिगेडियर तरुणेश आदी आजी माजी सैनिक उपस्थित होते. यावेळी रोहयो मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या प्रतिक्रियेत देशाच्या सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांमुळे आपण सर्व भारतीय सुरक्षित आहोत. आपल्या मतदारसंघात सैन्य दलात कर्तव्य बजावणारे हजारो आजी माजी सैनिक असून हा परिसर हा आजी माजी सैनिकांचा बालेकिल्ला असल्याचं आपल्याला अभिमान असून महाडमधील सैनिक कॅन्टीनचा फायदा आजी माजी सैनिकांना होईल, त्यांची गैरसोय दूर झाल्याचं समाधान आहे, असं गोगावले यांनी सांगितलं. लेफ्टनंट कुशवाह यांनी महाडमध्ये सैनिक कॅन्टीन नसल्यानं या परिसरातील आजी माजी सैनिकांना चिपळूण, मुंबई, पुणे इथं जावं लागत होतं. मात्र ही गैरसोय महाडमध्ये कायमस्वरूपी कॅन्टीन सुरू झाल्यानं आता दूर होणार आहे. यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व आजी माजी सैनिक व अधिकाऱ्यांचं लेफ्टनंट जनरल कुशवाह यांनी अभिनंदन केलं. सुरुवातीस कर्नल किशोर मोरे यांनी महाड येथे कॅन्टीन सुरू व्हावी यासाठी गेली 2.5 वर्ष प्रयत्न सुरू होते. महाडमध्ये सैनिक कॅन्टीन सुरू झाल्यानं त्याचा फायदा रायगड जिल्ह्यासह मंडणगड तालुक्यातील आजी माजी सैनिक आणि त्यांच्या परिवाराला होणार आहे, असं सांगितलं. यावेळी महाड येथील सैनिक कॅन्टीन सुरू करण्यासाठी मेहनत घेणारे नायक YC Jadhav, captain Kisan Sakpal, सुभेदार सूर्यकांत कदम, हवालदार ऋषिकेश शिंदे, विलास जाधव यांना भेटवस्तू देऊन लेफ्टनंट कुशवाह यांच्या हस्ते गौरवण्यात आलं.
मिलिटरी कॅन्टीनचं ओपनिंग झालेलं आहे आत्ताच. कुशवाह म्हणून त्यांचे लेफ्टनंट जनरल आले होते आणि त्यांनी आणि मी, आम्ही दोघांनी मिळून त्याचं ओपनिंग केलेलं आहे. मी आमचे जे मोरे साहेब आहेत कर्नल पोलादपूरवाले, त्यांनी प्रचंड मेहनत करून, कारण महाड, पोलादपूर, माणगाव हा मिलिटरीचा बालेकिल्ला, जसं आम्ही बोलतो तसा बालेकिल्ला आहे त्यांचा, आमच्या मिलिटरीवाल्यांचा. एक सर्व्हिसमॅन एवढे भरपूर आहेत. मग आपले फौजी आंबोडा असेल, अचलोली असेल किंवा हे जे काय मोठी गावं आहेत आणि पोलादपूर आमची ही मंडळी. तर आज जर आपण पाहिला तर मी चौकशी केली तर आपल्या या जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आलेले आहे, कारण इकडं खेड, दापोली, मंडणगड आणि इकडे आपला महाड, पोलादपूर, माणगाव, श्रीवर्धन, म्हसळा, तळा, रोहा, पाली पेनपासून इथपर्यंत हा जो आहे ह्याला आपण हा मध्यावरती आहोत आणि या मध्यावर्ती ठिकाणी बरेचशा दिवसापासून सगळे लोक वाट पाहत होते, कारण कोणाला चिपळूणला जायला लागत होतं, कोणाला पुण्याला साताऱ्याला जायला लागत होतं, कोणाला पनवेलच्या पुढे जायला लागत होतं. आता ती त्यांची अडचण दूर झालेली आहे आणि आता इथे महाड शहरामध्ये हे एक अद्ययावत केंद्र आम्ही इथं उभं केलेलं आहे. मिलिटरीवाल्यांचं जे काय साहित्य असतं ते, त्यासाठी मी आज आमचे कर्नल मोरे साहेब आणि त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो.